जय शिवराय मित्रांनो, आज आपण म्हणत असाल की हे English शिकायचं कुठून आणलं? तर मित्रांनो, आजकाल प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा हा English स्कूलमध्ये गेला पाहिजे. आता ही जी आज मी English वाचन शिकण्याची सर्वात सोपी पद्धत जी आहे, ती काही नुसते English स्कूलमध्ये जातात त्या मुलांसाठीच म्हणून नाही, तर ज्यांना ज्यांना English वाचन शिकायचं आहे त्यांच्यासाठी. मात्र त्यांना मराठी तरी वाचता यायला पाहिजे. मग जे शाळेत गेलेले नाहीत किंवा ज्यांना इंग्रजी आणखी वाचता येत नाही आणि त्यांची इच्छा जर असेल की आपल्याला English वाचता यावी, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे तुमचीही मुलं English स्कूलमध्ये असतील, त्यामुळे तुम्हालाही माहीत असायला पाहिजे. कारण मुलगा नुसता English स्कूलमध्ये घातला म्हणजे त्याला इंग्रजी येईल असं नसतं. ते आपल्याला घरीसुद्धा आपल्या मुलावर लक्ष देणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाचं इतकं फॅड झालं आहे आता English स्कूलचं की प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा हा English स्कूलमध्ये असावा, तो चांगला मोठा डॉक्टर बनावं, इंजिनियर बनावं आणि असावं. प्रत्येकाचं स्वप्न असायला पाहिजे, कारण आजकाल शिक्षणाशिवाय काही खरं राहिलेलं नाही. आणि प्रत्येकजण हा English स्कूलमध्ये टाकण्याच्या मागे मुलांच्या पडलेला आहे. जिल्हा परिषदच्या शाळा ओस पडायला लागल्यात आणि English स्कूलमधलं लेकरू जरा गुटगुटीत दिसतं, चांगला ड्रेस असतो, चांगलं दप्तर असतं, सूट बूट टाय बी सगळं असं टकाटक दिसतं. ते शाळातून आलं की असं वाटतं आता हे लय हुशार झालं. पण नुसत्या शाळात शिकवल्याच्या याच्यावर भरोश्यावरही बसून चालत नाही, आपल्यालाही त्याच्यावर घरी लक्ष द्यावं लागतं. त्यामुळं मित्रांनो, मी आपल्याला एक चांगली एक ट्रिक देणार आहे की आपण घरीसुद्धा मुलाकडं त्या पद्धतीनं लक्ष दिलं तर नक्कीच त्याला इंग्रजी वाचता येईल, तो चांगला शिकेल. आणि प्रत्येकानं आपल्या पाल्याकडं, मुलाकडं घरी लक्ष द्यायलाच पाहिजे, कारण लक्ष दिल्याशिवाय तो मुलगा चांगल्या प्रकारे शिकणार नाही. नाही नुसतं शाळेच्या भरोश्यावर आपण पाठवलं, English स्कूलला टाकलं आहे, मग त्याला यायलाच पाहिजे, पालकांची इच्छा असते, मग त्या English स्कूलवाला त्याची भरपूर फी असते, फी मागतो म्हणून आपल्याला वाटतं आता त्याला यायलाच पाहिजे. आता पैसे दिले, फी भरली, चांगले सूटबूट घातले, चांगले कपडे, टाय, बेल्ट, टकाटक पोरगा केला म्हणजे त्याला सगळं येईल असं नसतं. त्यामुळे मित्रांनो, एक ट्रिक सांगणार आहे मी, आपल्याला आवडली तर नक्कीच इतरही बांधवांना शेअर करा. आणि आता आपण जर लाईव्ह आलेला असाल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि लाईव्ह आलेले नसाल तर नक्कीच लवकरात लवकर लाईव्ह जॉईन करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, लिंक इतर बांधवांना शेअर करा आणि तुम्हालाही आवडली तर नक्कीच आपल्या पाल्यांसाठी या गोष्टीचा उपयोग करा, कारण तुम्हालाही लक्ष देणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो, एक सोपी पद्धत आहे.
तुम्हाला माहीत आहे की एक English टीचर म्हणून नावाचं पुस्तक होतं जुनं. आता एक हसुरेचं पुस्तक आहे, त्यामध्ये कक्का किक्की आपल्याला माहिती आहे, मराठी बी शिकवायची तर आपण सुरुवात त्याची करतो क ख ग घ पासून. म्हणजे आपण सुरुवात करतो क ख ग, हे ज्यावेळेस शिकवतो म्हणजे मुळाक्षरे, त्यावेळेसच मराठी आपल्या मुलाला वाचता येते. आता जर मराठी वाचता येत असेल आणि इंग्रजी वाचता येत नसेल तर आपल्याला या गोष्टीचा उपयोग घेता येतो. आणि नुसतं English स्कूलला टाकलं, मराठी बऱ्याच मुलांना येत नाही. मराठी ही आपली भाषा आहे, मराठीसुद्धा येणं गरजेचं आहे. कारण English शाळेत गेलं नुसतं इंग्रजीच यावा ही अपेक्षा नाही ठेवायची. आपली मूळ भाषा मराठी आहे, तीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना येणं गरजेचं आहे. तर मग काय करायचं, आता क ख ग आपण हे शिकवतो. आता आपल्याला जर त्याला इंग्रजी वाचायला शिकवायचे तर जे पुस्तक असतं English टीचर नावाचं किंवा हसुरेचं, त्या पुस्तकामध्ये कक्खा किक्की कुक्कू केकाई कोकऊ म्हणजे जी बाराखडी दिलेली आहे, तर त्यानुसार आपल्या मुलाला अगोदर आपल्याला ही बाराखडी शिकावं लागणार आहे. म्हणजे त्यानंतर त्याला ती English वाचता येईल. मग त्यासाठी आता क क ख ग त्याला जर येत असेल तर मग कचं इंग्रजीत काय होतं, KA, खचं KHA, गचं GA. आता तुम्ही म्हणता हे लहान लेकरासारखं काय शिकवायले, पण हे लहान मुलांसाठी आहे आणि ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्यांच्यासाठी आहे. ज्यांना वाचता येते त्यांचा लखलाभ आणि चांगलंच आहे त्यांना, पण ज्यांना येत नाही आणि त्यांनी आपल्या पाल्याला मुलाला घरी हे शिकवायचं, रोज एक तास होईना ज्याला वेळ देता येईल त्यांना द्यायचा, किंवा ज्या माता असतात घरी बसलेल्या त्यांनी सुद्धा आपल्या पाल्याला या गोष्टी शिकवणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आता क ख ग हे अशा पद्धतीनं पूर्ण शिकवायचं. काका की की जे असेल, समजा आता की आहे, मग ही दुसरी की आहे, याची स्पेलिंग काय आहे, तर ती स्पेलिंग आपल्याला शिकवावं लागणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ही बाराखडी आपल्याला त्या आपल्या पाल्याकडून पाठ करून घ्यायची, त्याला शिकवायची. आता ज्यावेळेस त्याला पूर्ण ही बाराखडी येईल त्यावेळेस म्हणजे पूर्ण क ते ज्ञपर्यंत पूर्ण बाराखडी त्याला आपण Englishमध्ये शिकवली. आता Englishमध्ये शिकवल्याच्या नंतर त्याला सहज जरी आपण विचारलं, आता समजा हे पवन नाव आहे, आता पवन, आता जर आपण त्याला कक्का किक्की ही बाराखडी Englishमध्ये शिकवलेली असेल तर त्याला जर विचारलं ह्या पचा अर्थ काय, वचं स्पेलिंग काय आणि नचं स्पेलिंग काय, तर तो नक्कीच लिहू शकतो की प PA, वचं VA, नचं NA.
म्हणजे असं लिहिल्याच्या नंतर आता हे झालं पवना व्हायलंय. आता एखाद्या वेळेस त्याला आपण आपल्याला नंतर शिकवावं लागेल की हे एन नाही लावलं तरी चालतं. आता तो सुरुवातीला लिहिल, कारण त्याला माहिती आहे आपल्याला नचा स्पेलिंग हे एन ए शिकवलं गेलेलं आहे. मग एन ए नाही लिहिलं तरी चालतं. मग तो पवन असं या पद्धतीनं वाचू शकतो. मग हीच पद्धत आपल्याला पूर्ण बाराखडी त्या मुलाला शिकवायची. त्यानंतर अशा पद्धतीनं तो लिहू शकतो आणि त्याला इंग्रजी वाचता येते. आता त्यानंतर समजा एखाद्या मुलाला आपण इंग्लिशमध्ये शब्द लिहून दिला, मग त्याला मराठीत वाचायचं. आता समजा करण, आता हे करण जे शब्द आहे, आता याला त्या लहान मुलाला हे वाचता येणार नाही किंवा ज्याला इंग्लिशच वाचता येत नाही त्याला हे करण वाचता येणार नाही. पण जर त्याला बाराखडी शिकवलेली असली तर त्यानं त्याच्याहून त्याला आपण शिकवायचं आहे तसं की के मग ते इथं कल, केचं क लिहिणार, आर एचं र आणि एनचं न, करण. म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीनं इंग्रजी शिकता येते, कारण मराठीपेक्षा इंग्रजी भाषा ही शिकायला सोपी आहे. त्यामुळे अशा पद्धतीने सर्व पालकांनी आपल्या पाल्याला नुसतं English स्कूलमध्ये टाकलं म्हणजे त्याला इंग्रजी येईन असं गृहीत धरायचं नाही. अशा पद्धतीने त्याला इंग्रजी शिकवायची, म्हणजे त्याला इंग्रजी येईल, English वाचता आली म्हणजे तो पुढचं शिकेल आणि त्याबरोबरच आपली मराठी भाषासुद्धा येणं गरजेचं आहे. जे English स्कूलला मुलं जातात त्यांना मराठी जवळपास येत नाही, ते घरी इंग्रजी शब्दांचाच वापर करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे मी आपल्या ग्रामीण भागातले जे मुलं आहेत, खेड्यापाड्यातले, आजकाल तालुका प्लेसला खेड्यापाड्यातले बरेच लोक हे राहायला येऊन फक्त आपला मुलगा English स्कूलला जावा आणि English स्कूलला गेला म्हणजे तो लय हुशार होईल म्हणून ग्रामीण भागातले तालुका प्लेसला येतात आणि आता खेड्यापाड्यातसुद्धा English स्कूल झाल्यात. म्हणून ह्या गोष्टी येणं गरजेचं आहे आणि त्याच्याबरोबर त्यांना ती मराठी भाषासुद्धा येणं गरजेचं आहे. आता महत्त्वाची पुन्हा एक गोष्ट अशी आहे की आपल्या ग्रामीण भागातल्या English स्कूलमध्ये हिंदीमध्ये शिकवतात. English स्कूल आहे, शिकवतात हिंदीमध्ये, म्हणजे शिकवताना हिंदीमध्ये बोलतात आणि तेच विद्यार्थी आपल्या घरात आल्यावर बरेचसे हिंदीचेच शब्द वापरतात. म्हणून त्यांना मराठीसुद्धा यायला पाहिजे. म्हणून आपण घरी त्यांना अशा पद्धतीने मराठीमध्ये सुद्धा शिकवणं गरजेचं आहे. त्याशिवाय त्यांना इंग्रजी येणार नाही. अशी ही सोपी पद्धत आहे आणि त्यासाठी आपल्याला फक्त एक साधं English टीचर पुस्तक घ्यायचं आहे. त्यामध्ये पूर्ण बाराखडी दिलेली आहे, क ख ग घ ग, क का की की आणि त्याचे कुकू के काही कुकू, त्याचे जे स्पेलिंग आहेत त्या पूर्ण स्पेलिंग त्याला शिकवायचे आहेत क ते ज्ञपर्यंत. क ते ज्ञपर्यंत जर आपण शिकवल्या तर त्याला हे जे ज्या अक्षराला काना, मात्रा, उकार नाही असे शब्द त्याला नुसती क ते ज्ञपर्यंत शिकवल्यावर येईल आणि पूर्ण 12 खडी म्हणजे कक्का किक्की ते ज्ञ ज्ञ ज्ञपर्यंत शिकवल्याच्या नंतर त्याला काना, उकार, मात्रा जे असेल ते पूर्ण शब्द येतील. आता समजा हे किरण आहे, तर इथं तो सहज KI लिहू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने शिकवावं लागणार आहे, त्यावेळेस त्याला नक्कीच इंग्रजी वाचायला येईल. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? मी पहिली वेळेस लाईव्ह केलेला आहे. आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, काही चूक झाली असेल तर माफ करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलवर नोकरीच्या जाहिराती, शैक्षणिक प्रवेश, शैक्षणिक लोन योजना असे सुद्धा व्हिडिओ येत असतात, त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.